shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे विशिष्ट वेगळेच आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित आहे. माघ पौर्णिमेला विवाहासाठी खूप शुभ मानले जाते. या तिथीमध्ये जर आपण गृहप्रवेश केला तर तो देखील खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण गंगा स्नान केले तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होताच होताच, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्ती देखील होते. माघ पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होतं. माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती किंवा नजर दोष असेल, अडचणी असतील, दारिद्र्य हे सर्व नष्ट तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा जो उपाय आहे तो प्रत्येकाने आजच्या दिवशी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तू दोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपली मुलंसुद्धा खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही किंवा ते खूप शिकलेले आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार आजार पण येत असेल किंवा वारंवार कटकटी होत असेल. बऱ्याचदा पैसा तर आपल्या घरामध्ये खूप येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर आपल्याला हा उपाय करायचा आहे ज्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल आणि त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरामध्ये जे सुख शांती ही कायम टिकून राहील. ह्याकरता आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे.
तर ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे थोडेसे काळे तीळ लागणार आहेत. माघ पौर्णिमा आहे, त्याचबरोबर आज shanivar सुद्धा आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी किंवा माघ महिन्यामध्ये जे तिळाला खूपच महत्त्व असतं, म्हणून आपल्याला जे आवर्जून थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे आणि थोडंसं आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. ह्या सर्व वस्तू आपण ज्या वापरणार त्या आपल्या जीवनामध्ये असणारी नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, दोष आहे ते दूर करण्याचं काम करत असतात. त्याचबरोबर आपल्याला सात लाल मिरच्या घ्यायच्या, देठासकट आपल्याला सात लाल मिरच्यासुद्धा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगासुद्धा घ्यायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. लवंग आणि वेलची जी आपण घेणार आहेत ती अखंड असली पाहिजे, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ह्या सर्व वस्तू जी आहेत आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा सांगते, थोडेसे काळे तीळ, थोडीशी पिवळी मोहरी, त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ, दोन लवंगा, दोन वेलची आणि सात लाल मिरच्या, ह्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातल्या सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायच्या आहेत. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत प्रत्येकाच्या वज म्हणजे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या. त्याचबरोबर आपल्या घराच्या एका टोकापासून तुम्हाला सुरू करायचं आहे आणि ते आपल्या पूर्ण घरभर जे आहेत त्या वस्तू आपल्याला फिरवायच्या आहेत. फिरवताना आपल्याला जे आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत करत जे आपल्या घरातल्या पूर्ण घरामध्ये ह्या वस्तू आपल्याला फिरवायच्या आहेत आणि त्यानंतर जे आहेत ह्या वस्तू घेऊन आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाऊन उभं राहायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न, सर्व दोष हे मी ह्या वस्तूंबरोबर काढून टाकलेले आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे तुम्ही चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून ह्या वस्तू उतरवल्या की आपल्याला ह्या वस्तू आपल्या घरापासून थोड्या लांब दक्षिण दिशेला नेऊन टाकून द्यायचे आहेत. फक्त टाकताना काळजी तुम्हाला एवढी घ्यायची की त्या वस्तूंवर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे, दोष आहेत ते आपण त्या वस्तूंबरोबर बाहेर काढून टाकलेत आणि फेकून दिल्यानंतर त्या वस्तू आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे. आपल्या घरी यायचं, घरी येऊन स्वच्छ हातपाय धुवायचेत आणि त्यानंतर आपल्याला स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. तर अशा रीतीने हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून तर बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, इडापिडा असतील, नजर दोष असतील, करणी बाधा असेल किंवा कोणतीही वाईट शक्ती असेल, ते सर्व निघून जाऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. पौर्णिमा असो किंवा अमावास्या असो, अशा विशेष तिथीला जर आपण हा उपाय केला तर त्याचा प्रभाव कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. फक्त कोणतीही सेवा किंवा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.